नमस्कार, मी शुभम पेडामकर. जागृत महाराष्ट्राच्या वर्ल्ड अपडेट या सेगमेंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कुवेतमधील काही महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत. कुवेतमध्ये सध्या काही महत्त्वाच्या घडामोडी घडत आहेत. सर्वात पहिली बातमी हाती येते ती म्हणजे परदेशी कामगारांच्या वेतन संदर्भात कडक नियम करण्यात आले. म्हणजेच काय, तर कुवेत सरकारनं 7 मार्च 2025पासून प्रत्येक महिन्याच्या 7 तारखेला कर्मचाऱ्यांचे वेतन भरणे अनिवार्य केले. यामुळे कामगारांची आर्थिक स्थिती सुधारण्याची अपेक्षा आहे. त्याचबरोबर कुवेतमध्ये ट्रान्झिट व्हिसा सुरू करण्याची योजना सुरू करण्यात आली आहे. म्हणजेच काय, तर कुवेत सरकार हे टुरिझम क्षेत्रातील वाढीसाठी ट्रान्झिट व्हिसा जारी करण्याचा विचार करत आहे. यामुळे पर्यटकांना कुवेतमध्ये जास्त वेळ थांबता येईल. कुवेतच्या मंत्रालयाने मोठा गॅस, वीज आणि पाणी पुरवठा प्रकल्पासाठी 1.77 अब्ज दिनारांची योजना जाहीर केली. यामध्ये वीज आणि पाणी निर्मिती क्षमतेत वाढ करण्यात भर देण्यात आला आहे. कुवेतने 2025-26साठी नवीन आर्थिक बजेट जाहीर केलं असून यामध्ये 24.5 अब्ज दिनार खर्चाचे अनुमान आहे. त्यामध्ये मुख्यतः सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारी आणि अनुदानासाठी मोठा निधी राखीव ठेवला गेला आहे. अशाच आंतरराष्ट्रीय अपडेटसाठी पाहत रहा वर्ल्ड अपडेट. तुर्तास वेळ झालेली इथे थांबण्याची. पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.